श्री स्वामी समर्थ. तर हनुमान जयंतीच्या दिवशी अशा प्रकारे सुंदर अशी रांगोळी काढलेली दारामध्ये, सुंदर फुलं. शनिवार आणि पौर्णिमा असल्यामुळे हळदीचं लेपनसुद्धा केलेलं. इथे देवघर क्लीन करून घेतलं स्वच्छ आणि जी काही फुलं होती ती वाहून घेतलेली, कारण का सकाळी जास्त फुलं नव्हती. यांनी आणलेली चाफ्याची फुलं वगैरे, पण ती लगेच काळी पडतात, तर ती वाहून घेतलेली. आणि मोगऱ्याचे गजरे वगैरे, देवीची आज पूजा केली पौर्णिमा असल्यामुळे सगळं क्लिनिंग करून घेतलं आणि धूप वगैरे लावलेला. सकाळी जास्त पूजा करणं शक्यच झालं नाही, त्यामुळे मी संध्याकाळी पूजा केली. तर इथे माझे स्वामी छान नटलेले, त्यांना हा जो शॉल आहे ती मी शिवलेली आहे आणि असे सुंदर देवघर. आणि आज मी बनवणार आहे दहीवडे. तर त्यासाठी इथे दुपारी मी भिजत घातलेली थोड्या जास्त प्रमाणात उडदाची डाळ आणि थोड्या त्याच्यापेक्षा कमी प्रमाणात मुगाची डाळ. इथे छिलकेवाली डाळसुद्धा वापरू शकता मुगाची, पण ती वेगळी वेगळी भिजत टाकायला लागते. इथे मी साधी डाळ आपली वापरलेली आणि दोन्ही एकत्र भिजत टाकून छान स्वच्छ धुवून त्याच्यावर जास्तीचं पाणी ठेवून त्याला आता भिजायला ठेवणार आहे साधारण चार ते पाच तास. आणि ते करून बाहेर आली आहे, बाहेर बघते ते इथे श्रियाल रांगोळ्या काढत होता. मी जी रांगोळी काढलेली ना ती अशा प्रकारे पुसून तो त्याच्या हाताने छान अशी काडी हातामध्ये घेतलेली आणि त्याच्याने काढत होता, कारण का तो दररोज मला बघतो का मी काडीने अशी डिझाईन काढत असते, तर त्याला वाटलं त्याच्या पण छान डिझाईन येतील. मग मी त्याला थोडं काढू दिलं, कारण का मी जर त्याला थांबवलं असतं तर तो ऐकला नसता, त्यामुळे काढू दिला. आणि मग त्याचं सगळा मन भरला का त्याला उठवलं आणि मग पूर्ण क्लीन करून घेतलं दार. तर असंच असतं आमच्याकडे रांगोळी काढल्यावर, हे दररोजच आहे. तर अशा प्रकारे त्याच्याकडनं करून घेतल्या रांगोळ्या. आणि त्यानंतर हा मारुती रायासाठी रुईच्या पानांचा हार आणलेला आहे यांनी, तर त्यांनी बाहेरच्या मारुतीला घातला. आमच्या दरवाजाच्या बाहेर मारुतीचा फोटो आहे त्याला. आणि इथे मी जी यांनी फुलं आणून दिलेली ना थोडीफार, ती देवाला वाहते. आणि हा तुपाचा दिवा लावलेला आहे मी, त्याच्यावर कापूर घालून घेते. आणि कापराचा जो सुगंध असतो ना तो घरामध्ये एकदम सुंदर येतो. इथे कापूर घातलेला आहे तो दिव्यावर. आणि मी धूपसुद्धा लावलेला जो मी बनवलेला, आणि अजून धूप बनवण्याचा माझा विचार आहे, कारण का खूप सुंदर धूप तयार झालेला. तर आज हनुमान जयंती आहे आणि आम्हाला मंदिरात जायचं होतं आणि त्यामुळे मी विचार केला पहिले घरामध्ये दिवाबत्ती वगैरे करते, देवांना जी यांनी फुलं आणून दिलेली ती वाहून घेते आणि मग मंदिरात जाते. तर तीच माझी तयारी चालू होती इथे. तर हनुमंतरायांच्या जन्माची गोष्ट सगळ्यांनाच माहिती आहे आणि ते आहेत या धर्तीवर अजून आहेत, जिथे रामनामाचा जप होतो ते साक्षात प्रगट होतात. फक्त तुमचं पुण्य तितकं पाहिजे. आणि ते कोणत्याही संकटामध्ये तुम्ही असाल आणि तुम्ही हनुमान चालीसा जर वाचली तर तुमच्यासाठी ते सदैव असतात, कारण का तुम्ही रामनामाचा जप करता. आणि म्हणजे मी सांगेल का आपण नाईंटीजच्या अगोदरचे किंवा नंतरचे पण असू शकतात, त्यांना ना ह्या गोष्टी सांगायची गरज नाही, पण मला एक आश्चर्य वाटतं, श्रावणीच्या शाळेमध्ये जेव्हा तिने कालियानाग सांगितलं ना, तर कालियानाग कोणाला माहीत नव्हतं. मला आश्चर्य वाटलं. मी म्हणलं तुम्हाला, तर मी श्रावणीला सांगितलं त्यांना सांग तू कालियानागाची गोष्ट. आणि आता तर यूट्यूब आहे, इतर माध्यम आहे, तिथनं तुम्ही डायरेक्टली बघू शकता. आम्हाला तर रविवारची वाट बघायला लागायची. जरूर सर्च मारा आणि तुमच्या मुलांना ह्या प्रभू श्रीरामांच्या आणि कृष्णाच्या गोष्टी सांगा. खूप सुंदर गोष्टी आहेत, पुढे काही शिकवायची गरजच नाही त्यांना. आणि इथे सांगेल मी, आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे वर येऊ. तर हनुमंतरायांचा जन्म ना गौतमी कन्या अंजनी आणि सुमेर राजा केसरी यांच्या पोटी चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला सूर्योदयापूर्वी झाला आणि म्हणून या दिवशी हनुमान जयंती मोठ्या थाटामाटात आणि उत्सवात अख्ख्या भारतभर साजरी केली जाते. आणि मी सुद्धा अगदी उत्साहामध्ये इथे पूजा करत होती. त्याचं कारण आहे आमच्या बाहेर एक रॅली चाललेली, कोणाची माहीत नाही, बंगाली लोकांची असेल बहुतेक. तर ती ना खूप सुंदर भजन करत होते कृष्णाचं आणि तेच भजन करत करत मी देवांना फुलं वाहत होती. श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. क्रिएटिव्ह सुवर्णा ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. इथे आपले स्वामींची पूजा वगैरे मी इथे लावून घेतलेला आहे. फुलं मी आता पाहिली कारण का सकाळी नव्हती. बाहेरच्या गणपतीला सुद्धा जे हे घालायचे ते घालून घेतले. आणि बाहेरनं खूप आवाज येते कारण का खूप मोठी रॅली निघाली आहे. मला माहीत नाही कोणाची निघाली कारण का मी बघायलाच गेले नाही, पण ते आवाज तुम्हाला येते, माझा आवाज येते का माहीत नाही. मगाशी मी व्हिडिओ शूट करत होती तेव्हा खूप आवाज येत होता. तुम्ही बघितलं बाहेर त्यांची मस्तपैकी रॅली चाललेली. आणि इथे स्वामी, मी आता मंदिरात निघते आणि दिवबत्ती वगैरे केले झाले सगळं. मी मंदिरातनं जाऊन येते. आज हनुमान जयंती त्यानिमित्त मारुतीराईचं दर्शन घेते आणि सॅटरडे आहे त्यामुळे मेन म्हणजे शनिवारी चांगल्या दिवशी आलेला आहे. तर चला तुला इकडे बा बघ तर खरं, मग मी मारते का? तर हसतोय, हसतोय हसतोय समजतो जरा. हे ती हनुमानाची कथा आहे ना. इकडे बघू, इकडे बघ, दाखव अशी. वा वजन आहे हो. त्याला पकडा ना असं, मी त्याचा फोटो काढते.
ये जय श्रीराम, जय श्रीराम.
तर सहा चिरंजीवींपैकी एक असणाऱ्या मारुतीरायाची चैतन्य आणि मंगलदायी स्मृती भीमरूपी ह्या निमित्ताने सदैव घडत असते.
तिकडच्या मंदिरात गेलेलो ना, तिथं खूप सगळ्याच मंदिरात गर्दी आहे. तर आम्ही गेल्या वर्षी पण ह्याच मंदिरात आलेलो, तिथे कोणच नसतं ना, आता सुद्धा कोणच नाही आहे. मंदिर पण भारी. जिथे कुठे प्रभू श्रीरामांची पूजा होत असेल, पाठ होत असेल त्यांच्या पोथीचं, तिथे सूक्ष्म रूपाने किंवा वानर रूपाने मारुती राया आपलं दर्शन देतच असतं. इथे मी रामनामाचा जप करत बसली, त्यानंतर हनुमान चालिसाचं पठण केलं आणि आजच्या दिवशी एवढी सुंदर सेवा माझ्या हातनं होईल असं वाटलं नव्हतं मला. छान दर्शन झालेलं आहे, मस्त वाटलं बसून मंदिरात. हे बघा, ह्याला बनाना खायचं आहे, मंदिरातनं प्रसाद घेऊन आले. त्याला बनाना आवडतं, त्याला दिसला तर घेतलं ह्यांनी प्रसाद, बरोबर तो खाईल. आणि आलो आम्ही, मस्त वाटलं. आता मी बनवते दहीवडे, तर त्याची तयारी काहीच केलेली नाही, आत्ता करते. तर पहिले याला भरवते आणि हा काय करतो बघू आणि मग बनवायला घेते. दहीवड्यांना काही जास्त वेळ लागत नाही, पटकन होतील. तर आपण दुपारी डाळ भिजत टाकलेली ना, ती आता मी काढली आहे, बघितलं छान फुगलेली, तर तिला स्वच्छ धुवून घेतली आणि आता तिला मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. पाणी घालणार आहे, बेसिक आपला थोडासा पाणी घालून तिला एकदम सॉफ्ट बारीक होईपर्यंत छान अशी वाटून घ्यायची. तर आता मी वाटून घेते पूर्ण डाळ आणि तिला एखाद्या बाऊलमध्ये अशा प्रकारे काढून घ्यायची आपल्याला. आणि अशाच प्रकारे मी पूर्ण जी सगळी डाळ आहे ती बारीक वाटून घेते मिक्सरला. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि छान विस्करने तिला छान मिक्स करून फेटून घ्यायची आहे. तर साधारण तीन चार मिनटं आपण फेटू शकतो तिला आणि बीटर मशीन असेल तर साधारण एक मिनटं आपण बीटर मशीनवर फेटू शकतो. इथे मी आज विस्करनेच फेटते आणि छान फुललेली आहे, तुम्ही बघू शकता. थोड्या वेळासाठी आपण साईडला ठेवून देऊया आणि थोड्या वेळानंतर इथे मी तयारी करून घेतलेली आहे. इथे ना पाणी मी कोमट करायला ठेवलेलं आहे आणि त्याचबरोबर तेलसुद्धा गरम करायला ठेवलं आहे. पाणी आपल्याला फक्त कोमट करायचं आहे, गरम करायचं नाही आहे. आणि आपलं पीठसुद्धा तयार आहे. तर आपण डाळ वाटल्यावर साधारण अर्ध्या तासांनी सुद्धा करू शकतो आणि लगेचसुद्धा करू शकतो. त्याला भिजत किंवा फर्मंट करायची गरज नाही पिठाला. इथे मी तुम्हाला दाखवते का माझ्याकडे जी खजूर आणि चिंचेची चटणी आहे ना ती आहे, त्यामुळे आज मी चटणी बनवणार नाही आहे, पण ह्या चटणीची रेसिपी लवकर शेअर करेल. तर अशा प्रकारे ही चटणी माझ्याकडे होती. तर ही बघा एवढी चटणी आहे आता आणि अशी ड्राय आहे. आणि मी यावेळी याच डब्यामध्ये आपला तुपाचा असतो ना गोवर्धनचा, त्याच्यामध्येच काढून ठेवली. हे डबे पण यूज होतात. तर अशी ड्राय चटणी आहे. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि मग ती आपण चटणी बनवू शकतो, म्हणजे खाण्यासाठी. आता ही ड्राय आहे ना, ही आपण अशीच ड्राय म्हणजे ती टिकण्यासाठी तशी बनवून ठेवते मी. आणि मग आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा त्याच्यामध्ये थोडं पाणी घालते आणि मग ती वापरायची. तर मी आता त्यासाठी काढून ठेवलेली आहे. पहिले दहीवडे तळून घेते आणि मग आपल्याला ही चटणी लागेल. आणि पुदिन्याची चटणी बनवते मी, आता बनवलेली नाही. पुदिन्याची चटणी पण ही जी आहे दाखवते तुम्हाला. तर तेल छान गरम झालेले, इथे एका वाटीमध्ये पाणी घेतलेले आणि दोन चमचे घेतलेले आहेत मी. आणि मी नेहमी असेच दहीवडे बनवते, एका चमच्यामध्ये भरून घेते बॅटर आणि दुसऱ्या चमच्याने ते तेलामध्ये ढकलून देते अशा प्रकारे. तर त्याच्याने हातसुद्धा खराब होत नाही आणि दहीवड्यांचा आकारसुद्धा सुंदर येतो. तर मला असंच आवडतं, तुम्हाला जसं जमतं तसं करू शकता, हाताने सुद्धा घालू शकता. पण जे बॅटर असतं ना उडदाच्या डाळीचं ते चिकट असतं, त्यामुळे मला असंच आवडतं. वडे घालून घेतले ना का साधारण दोन ते तीन मिनटं थांबायचं आणि मग त्यांना पलटी करायचं, लगेच करायला जायचं नाही. तर इथे मी वडे पूर्ण आलटून पलटून चाऱ्या साईडनी मी छान त्यांना तळून घेते, म्हणजे ते शेकले पाहिजे चांगले, त्यांचा कलर असा गोल्डन, थोडासा ब्राऊन, जास्त नाही, गोल्डन ब्राऊन झाला पाहिजे. आणि मग आपल्याला ते साईडला पाणी ठेवलेलं आहे मी, ते कोमट झालेलं पाणी आहे त्यामध्ये घालायचं आहे. पाणी जे ठेवलं आहे ना त्याऐवजी ताक घेऊ शकता, पण पाणी कोमटच घ्यायचं, गरम नाही. ते वडे आपले तळून होते होतील आता. आणि त्यासाठी मी आता चटणी बनवते वड्यांसाठी. इथे पुदिना घेतला आहे, कोथिंबीर, अद्रक घेतले थोडंसं आणि मिरच्या तिखटप्रमाणे. तर ही चटणी आहे पुदिनाची आणि ही सगळी मिक्सरला थोडं पाणी घालून बारीक वाटून घ्यायची. आणि आपली गोड चटणी आहे, वडेसुद्धा होत आहेत. तर चला मी आता हे वडे काढून घेते आणि चटणी हे सगळं धुवून वाटून घेते. वडे छान तळले गेलेले आहेत, आता त्यांना काढून मी साईडला पाणी आहे त्यामध्ये घालून घेते. तर अशा प्रकारे इझी आपण हे वडे खूप टेस्टी होतात आणि आमचे फेवरेट आहे. आणि आता गरमी चालू आहे ना, तर असे दहीमधले थंडगार वडे खायला म्हणजे खूप भारी वाटतं. आणि दुपारी असेल ना तर आता मी संध्याकाळच्याला बनवत होती, पण दुपारच्या वेळेला असेल तर अजून भारी. तर इथे मी वडे सगळे अशा प्रकारे काढले आणि पाण्यामध्ये भिजत ठेवले. भिजत किती वेळ ठेवायचे तर साधारण आपण दुसरी बॅच तेलामध्ये घालतो ना, तर ती दुसरी बॅच तळून होईपर्यंत आपण भिजत घालायचं, म्हणजे तो अंदाज आपण पकडायचा. तर इथे दुसरी बॅच मी घातली आणि ते तळून होत आहेत तोपर्यंत मी हे वडे काढले आणि ते पाण्यामध्ये बुडतात आपोआप. पाण्यामध्ये मीठ वगैरे काही घालायची गरज नाही आहे, कारण का आपण वड्यांच्या पिठामध्ये सुद्धा घातले आणि आता दहीमध्ये सुद्धा घालणार आहोत. तर इथे मी दही घेतलेली आहे साधारण मोठ्या दोन वाट्या, त्यामध्ये अर्धी वाटी साखर घातली आहे. आता मी इथे सांगेल का साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता, कमी जास्त. थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हे जे दही आहे ना छान फेटून घ्यायची. तर फेटल्यावर आपण त्याच्यामध्ये काही मसाले घालणार आहोत. त्यामध्ये जिरा पावडर आहे पाव चमचा आणि चाट मसाला पाव चमचा, असे हे दोन मसाले घालायचे आणि पुन्हा तिला छान फेटायची आणि साईडला ठेवून द्यायची, कारण का तिच्यामधली जी साखर आहे ना ती छान विरघळून जाते दहीमध्ये जोपर्यंत आपले दहीवडे तयार होतात. तर फ्रीजमध्ये आपण ठेवून देऊ शकतो.
इथे आता मी तुम्हाला दाखवली ना अगोदरची चटणी, गोड चटणी, तर ती मी अगोदर ड्राय शिजवलेली असते आणि ती तशीच बरणीत भरून ठेवते. पण जेव्हा आपल्याला लागते पाणीपुरीसाठी किंवा दहीवड्यांसाठी किंवा आणखी कशासाठी, तेव्हा त्याच्यामध्ये थोडं पाणी घालते आणि तिला अशा प्रकारे घोळून घेते, तर ती आपली नॉर्मल चटणी तयार होते. आणि ती घट्ट असते ना तेव्हा टिकते पण भरपूर. तर अशा प्रकारे आता वड्यांना आपण दही घालून घेऊया. तर वडे मी इथे घेतलेले एका डिशमध्ये आणि त्याच्यावर आपण दही घालायचं आहे आणि गोड चटणी आणि तिखट चटणी, त्याचबरोबर म्हणजे पुदिनाची चटणी आणि मिरची पावडर आणि चाट मसाला एवढंच घालायचं आहे. हे मी तुम्हाला अगोदर का सांगते, कारण का हे करताना माझं स्टोरेज मोबाईलचं फुल झालेलं आणि बाकीचा व्हिडिओ कट झाला. मी इथे मस्तपैकी आपलं तुम्हाला सगळं मिरची पावडर वगैरे अशी घालून दाखवत होती आणि व्हिडिओ शूटच होत नाही हे माझं लक्षात नाही, कारण का कॅमेऱ्याचं जे फ्रंट साईड आहे ते माझ्या अपोजिट असतं, मला दिसत नसतं त्यामुळे, आणि बघायलासुद्धा कोण नव्हतं. तर अशा प्रकारे एवढंच शूट झालेलं. आणि त्यानंतर बघते तर कॅमेरा बंद. तर तुम्हाला इथे तेच सांगते, वरनं मी गोड चटणी, तिखट चटणी, मिरची पावडर आणि चाट मसाला घातले आणि आपले दहीवडे खाण्यासाठी तयार आहेत. तर हीच डिश मी देवापुढे ठेवणार, कारण का पहिला मान देवाचा. आणि बाकीचे वडे आहे ते करून घेते. हे वडे केलेले आहेत आणि जे वडे कढईमध्ये आहेत त्यांना थोडेसे जास्त ब्राऊन केले, कारण का ते असेच खाण्यासाठी श्रियाला श्रावणीला आवडतं. आणि त्यानंतर आम्ही सुद्धा दहीवड्यांचा आनंद घेतला.
आत्ताच दहीवडे खाल्ल्यात आम्ही, भारी झालेले, तर भरपूर सारे खाल्ले. आणि आजचा जर दहीवडा आणि तुम्हाला आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. ब्लॉग इथे एंड करते, बाकी सगळी कामं आवरायची. श्रियालसुद्धा ह्यांनी घेतले थोडा वेळ त्याला, तर मी विचार केला का माझी कामं आवरते पहिले, ब्लॉग एंड करते आणि मग कामं आवरते. तर असाच छानसा नेक्स्ट ब्लॉग घेऊन येते. आता बाय.